चला, परीक्षेचे दिवस चालू झालेत आणि मुलं आत्ताच माझी शाळेतून आली आहेत. तर परीक्षा असल्या की हाफ डे शाळा असते, लवकर घरी येतात. 11 साडेअकरा वाजताच मुलं घरी येतात. आता फायनल एक्झाम्स चालू होतील, तर मुलांना घरी आल्यानंतर काहीतरी रिफ्रेशमेंट लागत असते, काहीतरी थंड लागत असतं. एक तर लिंबू सरबत लागत असतं, कुठलं कोल्ड्रिंक लागत असतं, कुठला मिल्कशेक लागत असतो. तर म्हटलं की छान आपण हेल्दी मिल्कशेक बनवूया आणि ओरिओ बिस्किटपासून अगदी लहान मुलांपासून ते अगदी वयस्कर माणसांपर्यंत सगळ्यांना आवडेल असा ओरिओ बिस्किटपासून मिल्कशेक बनवूया, ते पण अगदी सोप्या पद्धतीने. चला, कारण काय होतं, मुलांना शाळेतून आलं की पोळी भाजी नको वाटते, काही खायला नको वाटतं, कारण टिफिन शाळेत खातात, घरी आल्यानंतर वेगळं काहीतरी हवं असतं. तर आज बघूया आपण ओरिओ बिस्किटपासून मिल्कशेक कसं बनवायचं ते. त्या ठिकाणी तुम्ही कुठलंही बिस्किट्स वापरू शकता. बघूया चला. चला ओरिओ बिस्किटचा मिल्कशेक बनवूया अगदी सोप्या पद्धतीने, अगदी छोट्या मुलांपासून वयस्कर माणसांपर्यंत सगळ्यांना आवडीने आवडीने खातील, आवडीने ते सगळेजण टेस्ट करतील असा. त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे हे बघा, हे ओरिओ बिस्किट्स घेतलेत मी, 10-10 रुपयाचे जे पुडे मिळतात हे 2 पुडे लागणार आहेत आपल्याला ओरिओ बिस्किटचे. नंतर लागणार आहे 2 चमचे साखर, एक कॉफीची पुडी, व्हॅनिलाचा छोटासा आईस्क्रीमचा कप आणि दूध लागणार आहे, एवढंच लागणार आहे. आणि थोडेसे ड्रायफ्रुट्स जर तुमच्याकडे असतील तर ते ड्रायफ्रुट्स तुम्ही घालू शकता. आता काय करायचं, हे जे बिस्किट्स आहेत ना, हे बिस्किट सगळे आपण मिक्सरमधून काढून घेऊया. याच्यामध्ये क्रीम असतं, त्याच्यामुळे तो मिल्कशेक अजून थिक होतो. म्हणून आता हे जे बिस्किट आहे ना, हे सगळे आपण याच्यामधून मिक्सरमधनं काढून घेऊया. हे मिक्सरमधनं फिरवायचं, अगदी बारीक पूड करायची याची. त्याच्या आधी हे जे दूध आपण घेतलेलं आहे, हे दूध आहे, हे आपण ह्या पातेलीमध्ये ओतून घेऊया. बघूया आता. हे बघा, हे जे बिस्किट्स आहेत हे मी याच्यामध्ये मस्तपैकी बारीक करून घेतलेत. हे बारीक करून घेतल्यानंतर ही ब्रू कॉफी किंवा नेस कॉफी तुम्ही काहीही वापरू शकता. ही एक कॉफीची पुडी छोटी जी मिळते ही आपण ह्या दुधामध्ये टाकणार आहोत. तुमच्याकडे चॉकलेट सिरप असेल तरी चालेल, पण अगदी खास त्याच्यासाठी मार्केटमध्ये जाऊन विकत आणायचं तसं काही नाहीये. त्याच्यानंतर ही साखर, थोडीशी साखर घालायची. साखर घातल्यानंतर ही जी सगळी जी आपण पूड केलेली आहे चॉकलेट बिस्किटची, ओरिओ बिस्किट मिळतं ना, चॉकलेट फ्लेवरचंच असतं, तर ते सगळी जी पूड आहे ही सगळी पूड आपण याच्यामध्ये घालून घ्यायची आहे, पूर्ण मिक्सरला लागलेली.
हे मस्तपैकी हलवून घ्यायचं. थिक शेक तयार होतो. आता मी दाखवते पुढे काय करायचं ते. हे बघा, हे मी छान हा जो शेक आहे हा हलवून घ्यायचा. सगळं साखर हे मेल्ट व्हायला हवं. हे झाल्यानंतर दोन आपण काचेचे ग्लास घेतले. या ग्लासामध्ये हा शेक ओतायचा. नाहीतर तुम्ही कोणी जर तुमच्याकडे गेस्ट येणार असतील त्याला चॉकलेट सिरपने तुम्ही या ग्लासला डिझाईन पण करू शकता, डेकोरेट करू शकता. आता हा याच्यामध्ये मी ओतते आणि या कपामध्ये घातल्यानंतर व्हॅनिला आईस्क्रीम आपलं जे मिळतं अमूलचं, हे व्हॅनिला आईस्क्रीम याच्यावरती घालायचं. आणि आता उन्हाळा पडत चाललाय, ऊन पडत चाललंय, त्याच्यामुळे काहीच हरकत नाही. खूप सुंदर लागतं आणि सगळ्यांना आवडतं. अगदी लहान मुलांपासून वयस्कर माणसांपर्यंत आवडीने सगळेजण हा मिल्कशेक घेतात. हे बघा, इतकं सुंदर दिसतंय. हे बघा, हा मिल्कशेक आपला तयार. अगदी छोटा आणि मुलं दूध प्यायला कंटाळा करतात कधी कधी. अगदी रोजच मी म्हणत नाही की बिस्किट्स पण रोज देणं चांगलं नाही, पण कधी कधी महिन्यातनं एकदा वगैरे असा शेक करायला काहीच हरकत नाही. हे बघा किती सुंदर दिसतोय. असा हा आपला ओरिओ बिस्किटचा मिल्कशेक तयार आहे. तुम्ही पण नक्की करून बघा. अतिशय सुंदर, सगळ्यांना आवडेल असा ओरिओ बिस्किटचा मिल्कशेक. हे बघा, मस्त दिसतोय की नाही? खायला पण खूप सुंदर लागतो. नक्की करून बघा. रोज रोज नाही पण महिन्यातून एकदा केला तर काहीच हरकत नाही. वयस्कर लोकांना तोंडाची चव जाते कधी कधी. चव तोंडाची बदलण्यासाठी, जिभेची चव बदलण्यासाठी अशी थंड रेसिपी सुद्धा छान वाटते. तर नक्की करून बघा. आता आपण अथर्वला देऊया कसा झालाय मिल्कशेक ते बघायला. बघा अथर्व, टेस्ट करून कसा झालाय मिल्कशेक.
मस्त आहे. बोरमिटापेक्षा चांगलं लागतंय.
हा, पण रोज रोज नाही खायचंय. <laughs> मंथली एकदा. हा, वन्स इन अ मंथ. जास्त वेळा खायचं नाहीये. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
हा, भेटूया अशाच व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर नवीन व्हिडिओमध्ये उद्याला. तोपर्यंत तुम्ही पण असा मिल्कशेक करून बघा आणि खूप छान झालाय मिल्कशेक, नक्की करून बघा. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.
बाय.